Sharpner, pencil, sharpner,
या धकाधकीच्या जगात जिथे स्वार्थाने अंध झालेल्या माणसांची गर्दी दिवसेंदिवस वाढते आहे, तिथे एक माणूस असा आहे जो अजूनही माणुसकीचा अखंड दिवा आपल्या अंतःकरणात चेतवून बसलाय. त्याचं जीवन केवळ स्वतःसाठी नाही, तर दुसऱ्यांच्या वेदनांवर फुंकर घालण्यात, त्यांच्या दुःखाला आपले मानून त्यात सामील होण्यात गेलंय. ज्याचे हात केवळ स्वतःच्या गरजा पूर्ण करण्यासाठी नव्हे, तर परक्यांसाठी, निराधारांसाठी, गरजूंसाठी सदैव उघडे राहिलेत. त्या निस्वार्थ, निस्वार्थी आणि परोपकारी माणसाचं नाव शेख मुख्तार. अंबाजोगाईसारख्या मराठवाड्यातील एका छोट्याशा शहरात राहून त्यांनी केवळ बीड जिल्ह्याच्याच नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या आणि त्याही पलीकडच्या अनेक लोकांच्या मनात एक आदराचं स्थान निर्माण केलं आहे. त्यांना पाहिलं की वाटतं, हा माणूस म्हणजे खऱ्या अर्थाने चालतं बोलतं मानवतेचं मंदिर आहे. एक जिवंत उदाहरण आहे की माणुसकी अजूनही या जगात जिवंत आहे. लोक त्यांना प्रेमाने, आदराने आणि आपुलकीने मुख्तार चाचू म्हणून ओळखतात. हे केवळ एक नाव नाही, तर एका अथांग विश्वासाचं, एका आशेचं, एका मायेच्या आधाराचं प्रतीक आहे. त्यांच्या कार्याची खरी ओळख तेव्हा पटते, जेव्हा कुणाचं या जगात कोणी राहत नाही, जेव्हा निराधार मृतदेह रस्त्यावर बेवारस अवस्थेत पडलेले असतात, जेव्हा आप्तस्वकीयही संसर्गाच्या किंवा इतर कोणत्याही भीतीने पाठ फिरवतात आणि समाज त्याकडे दुर्लक्ष करतो. अशा भयान परिस्थितीत मुख्तार चाचूच त्यांच्या शेवटच्या प्रवासाचे खांदेकट्टा होतात. आजवर त्यांनी हजारोंच्या संख्येने बेवारस मृतदेहांची अंत्यसंस्कार केली आहेत, तेही कोणत्याही भौतिक अपेक्षा न ठेवता, कोणताही धर्म, जात, वंश किंवा ओळखीची चौकट न पाहता. त्यांच्यासाठी मृतदेह हिंदू किंवा मुस्लिम नसतो, तो केवळ एक माणूस असतो, ज्याला मानवी अस्तित्वाचा शेवटचा सन्मान मिळायलाच हवा. मानवी अस्तित्वाला मिळणारा तो शेवटचा सन्मान सुनिश्चित करणं हेच त्यांच्या जीवनाचं ध्येय बनलं आहे आणि या ध्येयासाठी ते अविश्रांतपणे झटत आहेत. अलीकडील कोरोना महामारीचा काळ आठवा, जेव्हा संपूर्ण जग घरात लपून बसलं होतं, रस्ते निर्मनुष्य झाले होते, सर्वत्र स्मशान शांतता पसरली होती. मृतदेह रस्त्यांवर, घरांच्या अंगणांत किंवा दवाखान्याबाहेर पडून होते. आप्तस्वकीयही संसर्गाच्या भीतीने दूर पळाले होते. त्यांना साधे स्पर्श करायलाही कोणी तयार नव्हते. अशा भयान परिस्थितीत जेव्हा भीतीचा आणि नैराश्याचा अंधार सर्वत्र दाटला होता, तेव्हा पीपीई किट घालून स्वतःच्या जीवाची यत्किंचितही पर्वा न करता मृतदेह उचलणारा, त्यांना सन्मानाने अग्निसंस्कार देणारा किंवा त्यांच्या धार्मिक पद्धतीनुसार दफन करणारा एकमेव चेहरा म्हणजे शेख मुख्तार. कोणताही भीती न बाळगता, कोणताही वैयक्तिक फायदा न बघता केवळ माणुसकीच्या नावावर हा माणूस रस्त्यावर उतरला होता. तो काळ सर्वांनी अनुभवला, पण मुख्तारभाईंनी तो काळ केवळ झेलला नाही, तर इतरांसाठी आधार बनून, माणुसकीचा आधारस्तंभ बनून ते उभे राहिले. त्यांच्या या अतुलनीय कार्यामुळेच अनेक कुटुंबांना त्या वेदनादायक क्षणीही थोडा दिलासा मिळाला आणि माणुसकीवरचा विश्वास टिकून राहिला. मुख्तार शेख यांचं कार्य केवळ मृतदेहांपुरतं मर्यादित नाही, तर ते समाजाच्या प्रत्येक स्तरावर माणुसकीचा हात पुढे करतात. त्यांची मिशन ह्युमॅनिटी फाउंडेशन ही केवळ एक नोंदणीकृत संस्था नाही, तर ती एक जिवंत चळवळ आहे माणुसकीची, प्रेमाची, सेवेची आणि सहृदयतेची. या फाउंडेशनच्या माध्यमातून ते समाजातील सर्वात दुर्बळ, वंचित आणि उपेक्षित घटकांपर्यंत पोहोचतात. अनाथ मुलं, निराधार विधवा स्त्रिया, शारीरिक व मानसिक अपंग व्यक्ती, गरीब आजारी रुग्ण, बेघर लोक अशा कोणालाही त्यांनी मदतीचा हात मागे ठेवला नाही. कोणाच्या घरात अन्न नाही, कोणाच्या पायात चप्पल नाही, कोणाकडे अभ्यासासाठी एकही वही नाही, कोणाला औषधोपचाराची तातडीची गरज आहे पण पैसे नाहीत हे समजलं की मुख्तारभाई त्यांच्या दारात देवदूतासारखे पोहोचतात. ते फक्त भौतिक मदत करत नाहीत, तर त्या व्यक्तीला किंवा कुटुंबाला सन्मान आणि आत्मविश्वासाचं बळ देतात, जेणेकरून ते पुन्हा आपल्या पायावर उभं राहू शकतील. त्यांच्या मदतीमुळे अनेकांच्या आयुष्यात पुन्हा आशेचा किरण दिसला आहे. शिक्षणाचं महत्त्व ते खूप चांगल्या प्रकारे जाणतात. शाळा सुरू होण्यापूर्वी अनेक गरीब विद्यार्थ्यांना पुस्तके, वह्या, बूट, गणवेश, शालेय साहित्य जे जे शक्य आहे ते ते देण्याचं व्रत त्यांनी घेतलं आहे. त्यांचं एकच म्हणणं आहे, शिक्षण हे गरिबाचं एकमेव आणि सर्वात मोठं हत्यार आहे. त्यामुळे गरिबीमुळे कोणत्याही मुलाच्या शिक्षणात अडथळा येऊ नये यासाठी ते अविरत झटत राहतात. त्यांच्या या प्रयत्नांमुळे अनेक विद्यार्थ्यांना नवीन भविष्य सापडलंय. अनेकांना त्यांच्या मदतीमुळे शिक्षणाचं दार उघडता आलं आहे आणि ते उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करत आहेत. त्यांनी अनेक गरीब रुग्णांना औषधोपचारासाठी मदत केली आहे. त्यांच्या ऑपरेशनचा खर्च उचलला आहे, ज्यामुळे अनेक जीव वाचले आहेत. रस्त्यावर जखमी अवस्थेत पडलेल्या अनेक अपघातग्रस्तांना त्यांनी तात्काळ मदत करून रुग्णालयात दाखल केले आहे. त्यांच्या उपचाराची व्यवस्था केली आहे. अनेक अनाथ आणि गरीब मुलींच्या लग्नासाठी त्यांनी मदत केली आहे. त्यांच्या आयुष्यात आनंद पेरला आहे. ही त्यांच्या समाजकार्याची यादी खरंच कधीच संपत नाही. ती वाढतच जाते, कारण त्यांच्या माणुसकीला कोणतीही सीमा नाही. एक काळ असा होता जेव्हा एखाद्याचा मृतदेह रस्त्यावर सापडायचा, तेव्हा पोलीस किंवा समाज त्याकडे पाहायलाही तयार नसायचे. मृतदेहांची विटंबना व्हायची आणि मानवी मूल्यांची पायमल्ली व्हायची. पण शेख मुख्तार यांनी हा रूढ आणि अमानवीय संकेत मोडला. त्यांनी मृत्यूच्या त्या वेदनादायक क्षणीही माणसाला सन्मान दिला. त्यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी ते स्वतः लाकूड रचतात, धार्मिक विधीनुसार अग्निप्रदर्शन करतात, कधीकधी शांतपणे प्रार्थना किंवा स्तोत्रही म्हणतात. केवळ माणूस म्हणून, धर्म किंवा जात यापलीकडे जाऊन केवळ मानवी अस्तित्वाचा आदर करणे आणि प्रत्येकाला सन्मानाने निरोप देणे हेच त्यांचे ध्येय आहे. त्यांनी कोणताही धर्म, जात, पंथ किंवा विचारसरणी पाहिली नाही. त्यांच्यासाठी प्रत्येक माणूस आपला आहे.
त्यांच्या या निरपेक्ष, अफाट आणि अथक कार्यामुळे बीड जिल्ह्यातीलच नव्हे तर मराठवाड्यातील हजारो लोक आज त्यांना मुक्तिदाता मानतात, देवदूतासारखे समजतात. त्यांना ना राजकारणाची कसलीही घृणा आहे, ना प्रसिद्धीची हाव. त्यांना कोणत्याही पदाची किंवा वैयक्तिक फायद्याची लालसा नाही. फक्त सेवा हीच त्यांची खरी ओळख आहे. त्यांना कोणताही लौकिक पुरस्कार नको असतो, कोणत्याही सत्काराची अपेक्षा नसते. त्यांना फक्त दुसऱ्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान आणि दुःख कमी झाल्याचं पाहिलं की खरा आनंद मिळतो. तोच त्यांचा सर्वात मोठा पुरस्कार आहे. शेख मुख्तार हे केवळ एक व्यक्तिमत्व नाही, ती एक भावना आहे. एक अशी भावना जिथे धर्म, जाती, मत, भाषा, समाज या सर्व गोष्टी गौण ठरतात. त्यांच्या कामामुळे आजही आपल्या मनाला एक धीर मिळतो आणि आशा जागृत होते. त्यांच्या कार्यामुळे आजही वाटतं, हो, अजूनही माणुसकी या जगात जिवंत आहे आणि त्या माणुसकीचा झेंडा ज्याच्याकडे आहे तो म्हणजे आपले मुख्तार चाचू. अशा या निस्वार्थ समाजसेवकाला मनापासून मानाचा मुजरा आणि त्यांच्या अतुलनीय कार्याला शतशः सलाम.